राम राम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी ही लादलेली आहे, परंतु आता लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा रोष नको म्हणून केंद्र सरकारने एन सी ई एल या कंपनीच्या माध्यमातून श्रीलंका, दुबई तसेच बांगलादेशामध्ये कांद्याची निर्यात ही काही प्रमाणामध्ये करण्याची नोटिफिकेशन हे काही दिवसापूर्वी काढलेलं होतं. आणि मित्रांनो, यामध्ये श्रीलंकेसाठी दहा हजार मेट्रिक टन कांद्याची परवानगी होती, बांगलादेशासाठी पन्नास हजार मेट्रिक टनाची परवानगी होती, तर दुबईसाठी चौतीस हजार चारशे मेट्रिक टनाची परवानगीही होती. तर मित्रांनो, यापैकी आत्तापर्यंत किती कांदा निर्यात झाला ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मित्रांनो, या परवानगी दिल्यानंतर शेतकऱ्यांची अपेक्षा होती की कांद्याच्या दरामध्ये सुधारणा होईल, परंतु बांगलादेशामध्ये पन्नास हजार टनापैकी आत्तापर्यंत अवघा एक हजार सहाशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यात हा झालेला आहे. तर दुबईसाठी चौतीस हजार चारशे मेट्रिक टनापैकी फक्त साडेतीन हजार टन कांदा हा आत्तापर्यंत निर्यात झालेला आहे. तर आपल्या लक्षात आलेलं असेल की अगदी थोड्या प्रमाणामध्ये कांदा हा निर्यात झालेला आहे, परवानगी दिलेली आहे. एन सी ई एल या कंपनीच्या माध्यमातून हा कांदा निर्यात होणार आहे, परंतु आत्तापर्यंत थोड्या प्रमाणातच कांदा हा निर्यात झालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.